नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीचं साडी कवर किंवा स्टोरेज बॅग म्हणू शकता तुम्ही. मी तसं तर या अगोदर वेगवेगळ्या साईजचे किंवा छोटी मोठी साईज दाखवलेलं आहे, सिंगल साडी कवर पण दाखवलेलं आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या प्रकारे मी तुम्हाला शिकवण्याचा किंवा सांगण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच शिवू शकता. आणि आजची पण पद्धत अगदी साधी आणि सोपी आहे. फक्त दोनच तुकड्यांपासून आपले हे आजचं जे ऑर्गनायझर आहे ना ते बनणार आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे एक आयताकृती कपडा घेतलेला आहे. तर त्याचबरोबर इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. तर गोणीची लांबी आहे 28 इंच आणि रुंदी आहे 16 इंच. तर तुम्हाला इथे इंच टेपने पण मोजून दाखवते. बघा, रुंदी 16 इंच आणि लांबी घेतलेली आहे आपण इथे 28 इंच. ठीक आहे. आता त्यानंतर इथे अस्तरसाठी मी एक दुसरा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता अस्तरसाठी. मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक, यावरती आपण तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी या पूर्ण कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. बघा, सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता क्विल्टिंग करून फायनल माप किती राहिलेलं आहे ते परत एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, साधारणतः म्हणजे 16ला 2 लाईन कमी आहे तरी 16 इंच रुंदी आहे आणि लांबी आहे 28 इंच. तर 28 बाय 16 इंच आहे. आता त्यानंतर लांबीनुसार आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे एक सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर एखादा कट पण देऊन घेऊ शकता. म्हणजे आपल्याला सेंटरला एक मार्किंग करून घ्यायची, तर त्यासाठी मी अशा पद्धतीने कट करून घेतला आणि एक मार्क करून घेणार आहोत नंतर. आणि बघा, सेंटरपासून वरती आपल्याला 3 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि खालच्या साईडने पण 3 इंचावरती हीच मार्किंग करून घ्यायची आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आता जशी मार्किंग केली ना तशीच आपल्याला इथे लाईन पण ड्रॉ करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपण सेंटरपासून 3-3 इंचावरती मार्क केलं, लाईन ड्रॉ केली. आता मधलं जे अंतर आहे आपलं या दोन लाईनचं, तर हे आहे आपलं 6 इंच. ठीक आहे, या पद्धतीने. आता त्यानंतर आपल्याला इथे कॉर्नरला म्हणजे चारही साईडने छोटासा कॉर्नरला राऊंड शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. जसं एका ठिकाणी देऊन घेतला तसंच मी दुसऱ्या साईडने छापून घेतला, म्हणजे सारखाच यावा त्यासाठी. आणि लास्टवाल्या साईडला पण आपण अशाच पद्धतीने मार्किंग करून हा जो राऊंड शेप आहे तो कट करून घेतला. आता त्यानंतर आपल्याला या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंतचं अंतर मोजून घ्यायचं आहे, किती भरत आहे ते. म्हणजे पहिल्या लाईनपासून परत इकडनं राऊंडमध्ये येऊन हे अंतर मोजून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघा, हे माझं भरत आहे 34.5 इंच, त्यामध्ये मी 1 इंच वाढव घेणार आहे म्हणजे 35.5 इंच आणि रुंदी 6 इंचाचा एक क्विल्टेड पीस घ्यायचा आहे परत आपल्याला एक. तर ते पण आपण बघा सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक अशा पद्धतीने 35.5 इंच लांबी आणि 6 इंच रुंदीचा क्विल्ट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे झीप पण 35.5 इंच लांबीची घ्यायची आहे, पण मी थोडीशी वाढव घेतली कारण की आपल्याला 2 रनर ओवून घ्यायचे, एक या साईडने आणि एक त्या साईडने, त्यासाठी थोडीशी वाढव घेतली होती. रनर ओवून झाल्याच्या नंतर नंतर आपण एक्स्ट्राची झीप कट करून टाकू. तर एक रनर एका साईडने ओवलं, आता दुसरा पण रनर मी त्या साईडला ओवून घेते आणि झीप मी इथे 5 नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला 5 नंबरचंच लागणार आहे. आणि बघा राईट साईड बरोबर मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घ्यायची आणि ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. आणि सरळ सरळ कापडावरती झीप स्टिच करायला काहीच अवघड वाटत नाही. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राची झीप कट करून यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर लाईक करत चला आणि कमेंट करून पण नक्की सांगत चला. तर या पद्धतीने आपली दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर बघा आता झीप लावल्याच्या नंतर आपला थोडासा कपडा वाढव होत असतो, तर आपल्याला 6 इंच रुंदी हवी आहे. तर जेवढा एक्स्ट्राचा फॅब्रिक असेल ना 6 इंचापेक्षा तेवढा आपण मार्क करून एक्स्ट्राचं कट करून घेणार आहोत, कारण की झीप लावल्यामुळेच ते आपलं अंतर वाढलेलं आहे. ठीक आहे, तर बघा 6 इंचावरती आपण हे ठेवलेलं आहे याची कटिंग. आता त्यानंतर आपण जो मार्किंग केलेला पार्ट होता ना हा मोठा भाग, तर त्यावरती आपल्याला 2 इंची राईट साईड समोरासमोर ठेवायची आणि जिथं 6 इंचाची रुंदी आहे ना तो पार्ट आपल्याला स्टिच करायचा आहे. इकडचा आपण नंतर स्टिच करू, जेव्हा जोडत जोडत येऊ ना त्यानंतर एकाच साईडचा पार्ट आपण अगोदर हा जो 6 इंच रुंदी आहे तो स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हा स्टिच करून घेतला. आता इकडनं मी परत दाबटीप पण देऊन घेते आणि त्यानंतर हा जो वरचा पार्ट आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे स्टिच करत करत आल्याच्या नंतर मग एक्स्ट्राचा जेवढा होईल ना तेवढा आपण नंतर कट करून घेऊ. अगोदर आपण हा स्टिच करत करत आल्याच्या नंतर मग एक्स्ट्राचा कट करूया. आता बघा झिपची जी साईड आहे त्याच बाजूने मी इकडनं तुम्हाला स्टिचिंग करून दाखवत आहे आणि मध्ये मध्ये रनर येत असेल तर ते पण तुम्ही मागे पुढे ओढून घेऊ शकता. आणि इथपर्यंत आल्याच्या नंतर बघा आता आपल्याला ही जी खालची मार्किंग दिसत आहे 1 नंबरची लाईन ना तिथपर्यंतच आपल्याला हा कपडा ठेवायचा आहे. तर मी इथे मार्किंग करत आहे बरोबर, खालची लाईन बरोबर बघून घ्यायची, ती त्यावरतीच आपल्याला वरचा कपडा येतो मार्क करून घ्यायचा आणि जेवढी मार्किंग केली ना तेवढा आपल्याला हा एक्स्ट्राचा कपडा येतो कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने एकदम करेक्ट ॲक्युरेट कट केला. आता त्यानंतर बघा ही रुंदीची जी साईड आहे ना ती परत आपल्याला अशा पद्धतीने फिरवायचा कपडा आणि स्टिच करून घ्यायचा.
तर या पद्धतीने आपण हा जो इकडचा पार्ट होता ना तो स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता त्यानंतर हा जो राहिलेला पार्ट आहे ना तो पण आपल्याला अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, हा जो पूर्ण पार्ट आहे बॉटमचा पण हा पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो इकडच्या साईडने पण मी हा जो काही पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. झिपवाला पार्ट तर मी तुम्हाला स्टिच करूनच दाखवला होता. आता त्यानंतर आपल्याला ही झिप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर आता इकडच्या झिपवरती पण आपल्याला अशी दापटीप आहे ती देऊन घ्यायची आहे. जिथे कॉर्नर असेल ना तिथे आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, म्हणजे झिप पलटी मारायला सोपं जावं यासाठी. तर एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत असते मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही शिवणकाम करताना. आणि तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं हे साडी कवर किंवा स्टोरेज बॅग आहे ते बनवू शकता तुमच्या स्वतःच्या हाताने. ठीक आहे, आता बघा तुम्हाला मी स्टिचिंग पण करून दाखवते. त्यानंतर मैत्रिणींनो कडेकडेला आपल्याला हँडल लावून घ्यायचे. तर त्यासाठी बघा मी इथे गोणी आहे ती 8.5 इंच लांबी 1 इंच रुंदीची कट केली आणि त्यानंतर पुन्हा मेन फॅब्रिक पण कट केला आणि अशा पद्धतीने आपल्याला हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर बघा आपल्याला कडेकडेने सेंटरचा म्हणजे मार्क करायचे. तर अशा पद्धतीने इंच टेप बरोबर फोल्ड करून घ्यायचा. सेंटरला मार्क झालं की सेंटरपासून आपल्याला 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची बेल्टची आणि बरोबर बेल्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते आणि हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. ठीक आहे, या पद्धतीने स्टिच झाल्याच्या नंतर दाखवते. तर अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो मी हे जे बेल्ट आहेत ना ते टिप मारून व्यवस्थित मागे पुढे मागे पुढे लॉकची टिप करत खूप सारे दाट टिपा देऊन हे दोनही साईडचे दोन्ही बेल्ट आहेत ते आपण स्टिच करून घेतलेले आहेत. बघा मॅचिंग कलरचा धागा असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये ना मी तुम्हाला काही साड्या ठेवून दाखवते आणि आतमध्ये पण बघा अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपले हे जे कवर आहे ते दिसत आहे. तर चला मी याच्यामध्ये तुम्हाला काही साड्या ठेवून दाखवते. तर तुम्ही याच्यामध्ये साड्या ठेवू शकता, कपडे ठेवू शकता, ड्रेस ठेवू शकता, ब्लाऊज ठेवू शकता. जेवढं म्हणजे जे कपडे तुमचे ब्रायडल किंवा हेवी असतील लेहंगा वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही अशा कवरचा वापर नक्कीच करू शकता. तर बघा माझ्या याच्यामध्ये टोटल 7 साड्या बसलेल्या आहेत.
आणि या पद्धतीने आपण ही झीप आहे ती क्लोज करून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची बरोबर त्याच्याच आकाराची. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो टोटल 7 साड्या मी तुम्हाला याच्यामध्ये ठेवून दाखवलेल्या आहेत बघा या पद्धतीने. आणि इकडनं पण आपल्याला हँडल आहे, तुम्ही कपाटामध्ये वगैरे जरी ठेवत असाल तरी तुम्ही हँडलचा वापर करू शकता. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपले साडी कवर आहे ते बनवून तयार झालेले आहे. आणि दोन्ही साईडने हँडल दिलेले आहे जे की आपल्याला कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल आहे. आता याचं शिवून फायनल माप किती रेडी राहिलेलं आहे ते एकदा मोजून दाखवते. तर बघा 14.5 इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे 10 इंच, 10 बाय 14.5 इंच आणि उंची आहे 6 इंचाची उंची आहे. तर अशा पद्धतीने खूप सुंदर असं फक्त दोनच कापडांपासून आपण ही साडी कवर आहे ते मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. बॅक साईडने पण बघा कुठल्याही प्रकारची इथे जोड वगैरे येत नाही आणि हँडल दिल्यामुळे आपल्याला कॅरी करायला पण अगदी कम्फर्टेबल आहे. तुम्ही असं कपाटामध्ये वगैरे पण ठेवू शकता आरामात, म्हणजे काढायला ठेवायला सोपं आहे. आणि खालच्या साईडने पण बघा ते अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित रेडी झालेलं आहे. तर मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.